आज आपण अ, पात्रुड येथील अ, प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत कानिफनाथ सेवाभावी संस्था यांच्या अध्यक्षा अ, सौ ऐश्वर्याताई सोळंके ह्या आहेत आणि आपण त्यांच्यासोबत या संदर्भात अ, जो अ, दोन दिवस झालं पात्रुडमध्ये कार्यक्रम चालू आहे शासन आपल्या दारी, या संदर्भात आपण त्यांच्याशी एक दोन प्रश्न विचारणार आहोत. अ, ताई, स्वागत आहे तुमचं मुंबई न्यूजमध्ये. अ, आज पात्रुडमध्ये जो दोन दिवस झाला कार्यक्रम तुमचा जो चालू आहे शासन आपल्या दारी, अ, या संदर्भात तुम्हाला अ, कशा पद्धतीचा म्हणजे रिस्पॉन्स मिळाला?
खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. पहिल्यांदाच आपण पात्रुड सर्कल पास माजलगावमध्ये पात्रुड सर्कल पासून आपण चा- सुरुवात केली आहे. काही वर्षापूर्वी आम्ही धारूरमध्ये केलं होतं. अनेक अ, कार्यक्रम, विद्या दिव्यांगनांना मदत म्हणा, त्यांचे प्रमाणपत्र किंवा मोतीबिंदूचे ऑपरेशन असे अ, ई श्रम कार्ड, आयुष्यमान का Bharat card, C S C centre setup करून अ, गोरगरिबांना आपण शासन आपल्या दारी हे पहिले पण आम्ही केलेलं आहे. आता आपण माजलगाव अ, पासून म्हणजे पात्रुड सर्कल पासून आपण चालू केलेलं आहे.
बर, आणि या ठिकाणी आज जे आपण अ, आरोग्य केंद्राला भेट देण्यासाठी आलेला आहात याचा काय उद्देश होता?
जसं की आम्ही अनेक वर्षापासून आरोग्यासाठी आमचा मेन उद्देश कानिफनाथ बहुउद्देश सेवाभावी संस्थेचा आहे की गरजू लोकांना खूप अवघड होतं की अ, लगेच सुविधा भेटत नाही किंवा अ, गोळ्या, औषधं किंवा मग त्यांचे गायडन्स घ्यायला डॉक्टरांशी इश्यू इश्यूज होतात किंवा मग प्रिस्क्रिप्शन्स भेटायला किंवा मग they have to pay for it. तर अ, कानिफनाथ बहुउद्देश सेवाभावी संस्था फक्त एवढा प्रयत्न करते की या लोकांपर्यंत आम्ही इझिली पोचू, त्यांच्यापर्यंत आम्ही अ, शिबिर आम्हाला पुढे जाऊन इथे महाआरोग्य शिबिर ठेवायचं आमचं नियोजन करायचं आहे. तर त्या संदर्भ- संदर्भात मला बघायचं पण होतं आणि विचारपूस पण करायची होती की ते महिलांना काय गरज आहे, कशा अ, प्र- पद्धतीने कोणते डॉक्टर्स आपण इथे आणू, काय उपयोग त्यांना होईल, कोणत्या डॉक्टर्स कोणत्या पद्धतीचे, त्याच्यासाठी आलेले आहे.
काल जो अ, कार्यक्रम पात्रुडच्या ग्रामपंचायतमध्ये आयोजित झाला तसाच आज पण चालू आहे, तर त्या संदर्भामध्ये अ, तुमच्या काही कार्यकर्त्यांना आम्हाला सांगितलं होतं की अ, आपल्या इथं मोतीबिंदू किंवा आरोग्य शिबिर आपण आयोजित करणार आहात, तर ते कधी करणार आहात, त्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
तेच आता आमची मीटिंग आता आम्ही घेऊ, कशी चर्चा, डॉक्टर्स कोण कोणत्या तारखेला अवेलेबल होतील त्या स- तरी तरच आम्ही सांगू शकू ना की कोणती तारीख आहे, कधी करू शकतो असं.
आता या ठिकाणी पात्रुड अ, आरोग्य केंद्राचे बरेच काही प्रश्न आहेत, तर यानंतर तुम्ही आज जे पाहून गेलात तर यानंतर हे प्रश्न मार्गी लागतील का, असा जनतेचा प्रश्न आहे की इथं भरपूर काही अडचणी आहेत.
ठरलं नाही अजून काही.
आता ते काही आहेत अडचणी, पण ते आज तुम्हाला न सांगता हळूहळू तुम्हाला खुदच कळून जातील, त्या संदर्भात काय सांगू इच्छिता तुम्ही?
आज तर मी नुसतं बघायला आली, पाहणी करायला आली. साधा आपल्या महिलांना आता दोन चार दिवस माझा इथे दौरा आहे, महिला पुरुष आपले गरजूवंत लोकांना भेटायचं आहे. जसं आम्ही मोतीबिंदूचा ऑपरेशन आपण चालूच आहे अनेक वर्षापासून, तसं इथे प्रत्येक लोकांना अ, खर्च न करता म्हणजे आपल्याकडून कसं शासन किंवा आपल्याकडून कसं त्यांचे जास्तीत जास्त त्यांना विजन विजन भेटायला पाहिजे. तर ते तर आमचा मेन दृष्टी अ, दृष्टिकोन म्हणजे दृष्टी आमच्याकडनं भेटायला पाहिजे. त्यांना दिव्यांगनांना आम्ही प्रमाणपत्र देऊन आम्ही मागे एकदा सेटअप केला होता धारूरमध्ये, तेव्हा ऐंशी प्लस प्रमाणपत्र पण आम्ही वाटप केले होते. पूर्ण चेकअप केलं की अनेक अ, आरोग्य शिबिर केले आहे. ज्या ज्या महिलांना, ज्या ज्या गरजूंना त्यांना अ, सिव्हिलमध्ये जाता येत नाही किंवा मग अ, बीडला जाता येत नाही, तर ते सिव्हिल ते पूर्ण सेटअप आम्ही अ, असं पंचायत समिती जसं आपलं आहे अ, रुग्णालय, तसं आपण इथे सेटअप केला होता तिकडे. तसंच आमचं इथे विचार चालू आहे की कसं करायचं, कसं सेटअप करायचं, कोणत्या तारखाला सगळेजण येतील, शनिवारी येतील का शुक्रवारी इथे एक बाजार भरतो तर तेव्हा त्यांना इथे सोपं होईल यायला, असे अनेक कारण आहे. म्हणून मी आत्ता लगेच डेट नाही तुम्हाला सांगू शकणार.
स्थानिकांचा एक अ, चर्चा चालली असते स्थानिकांमध्ये, सध्या येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत त्या बाबतीत तुम्ही हे कार्यक्रम स्कीम्स राबवतात अशी स्थानिकांमध्ये चर्चा आहे. या बाबतीत काय बोलणार?
चर्चा तर काय कोणीही करू शकतं, पण अनेक अ, वर्षापासून तर संस्था अनेक अनेक अ, ई श्रम कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड चालूच आहे वर्षांपासून. ऑपरेशन चालू आहे. अ, धारूर तालुक्यामध्ये आम्ही अनेक गावं हे अ, बरेच आम्ही कव्हर केलेले आहेत. आता माजलगाव अ, आपल्याला म्हणजे कव्हर करायचं आहे, तर पात्रूड सर्कल पासून आपण चालू करतोय. पात्रूड, दिंद्रूड असं एक एक सर्कल मी कव्हर करत जाणार आहे. आणि लोकांचं काय प्रेम आहेच, तर ते तसंच राहू द्या. दुसरं काय बोलणार. धन्यवाद.
धन्यवाद. अ, आपल्यासोबत अ, ऐश्वर्याताई सोळंके ह्या होत्या आणि दोन दिवस झालं, गेली दोन दिवस झालं जे पात्रूडमध्ये शासन आपल्या दारी त्यांना जो कार्यक्रम आयोजित केलेला होता त्या संदर्भात त्यांना अ, या ठिकाणी आपल्यासोबत बोललेले आहेत. मुंबई न्यूजसाठी मी प्रकाश यादव.